आज आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि असं समजते आम्हाला की या ठिकाणी आपली जी उमेदवारी आहे ती पक्षाकडनं फायनल झालेली आहे आणि आपल्याला आमदार सुनील शेळके यांचं म्हणजे जे महायुती आहे राष्ट्रवादी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि आपण अर्ज देखील दाखल केलेला आहे. तर एकूण हे जे काय आहे अगदी थोडक्यामध्ये नक्की काय सांगाल, काय घडलं, कशा प्रकारे निर्णय झालेला आहे आणि पक्ष आपल्याला पाठिंबा देणाऱ्यांमध्ये कुठले कुठले पक्ष आहेत?
आज रिपब्लिकन पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरता मी स्वतः सूर्यकांत विष्णू वाघमारे अर्ज पक्षाकडे दिलेला आहे आणि आजच्या बैठकीमध्ये माझ्या उमेदवारीला एकमुखी पाठिंबा देऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवायचा असा सर्वानुमते ठराव करण्यात आला. आता यानंतर आपण मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वाखाली जी आघाडी निर्माण होत आहे त्या आघाडीच्या माध्यमातून आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार आहोत. लवकरच या संदर्भातला अंतिम निर्णय होऊन माझी उमेदवारीला सगळ्यांचं समर्थन मिळेल. ही घटना चालू असतानाच मावळचे माजी आमदार बाळा भेगडे यांनी देखील संपर्क केलेला आहे आणि त्यांच्याकडनं देखील मला भारतीय जनता पार्टीकडनं पाठिंबा मिळेल अशा पद्धतीने मी आशावादी आहे. आजच्या बैठक ही केवळ रिपब्लिकन पक्षाचीच बैठक होती आणि आता पुढची कोर कमिटी या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि त्यांनी कोणकोणत्या या पक्षाची बोलणी करायची, पाठिंबा घ्यायचा हे लवकरच ते आपल्याला जाहीर करण्यात येईल.
साहेब, आता आपण नगराध्यक्ष पदाचं तर आपण सांगितलेलं आहे, याशिवाय जे काही प्रभाग आहेत आपल्याकडे 13 प्रभाग आहेत, 27 जागा आहेत, तर त्याच्यामधल्या किती जागा RPI लढवणार आहे?
आता आपण तर ज्या अनुसूचित जातीकरता त्या 4 जागा आरक्षित आहेत, त्याच्यामध्ये वलवण आहे, रेल्वे विभाग आहे, बाजार विभाग आहे आणि सिद्धार्थनगर आहे. या चारही जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने महिलांच्या 2 खुल्या वर्गातल्या जागा आणि OBC वर्गातल्या 2 जागा आम्ही लढवण्याच्या दृष्टिकोनातून आमची हालचाल सुरू आहे.
खासदार श्रीरंग बारणे यांनी सुद्धा आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिला असं समजतं. त्या संदर्भात काय सांगाल?
हे श्रीरंग बारणे जे आपले लोकप्रिय खासदार आहेत, म्हणजे मावळ तालुक्यामध्ये मला पाठिंबा देणारी ती पहिलीच व्यक्ती आहे म्हणजे लोकप्रतिनिधीमध्ये.
आणि अशा पद्धतीमध्ये त्यांनी खासदार असताना सुद्धा आम्ही त्यांच्या लोकसभेला जे काम केलं, खरं तर त्यांनी आमच्या कामाचं मूल्यांकन केलं, मूल्यमापन केलं आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेबांना सांगितलं की तुम्ही सूर्यकांत वाघमारेंनाच उमेदवारी द्या, मी देखील तुमच्याबरोबर आहे.
आणि साहेब, शेवटचं आपण काय आव्हान कराल आता ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून लोणावळेकरांना?
मी लोणावळ्याकरांचा मी उमेदवार आहे. आज ही निवडणूक लढवायची त्याकरता लोणावळ्याचे जे प्रश्न आहेत, विकासाचे मुद्दे आहेत, या लोणावळ्याला खऱ्या अर्थानं सुजलम सुफलम करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय आठवले साहेबांची मी इथं एक आढावा परिषद घेतली आणि या आढावा परिषदेमध्ये आदरणीय आठवले साहेबांनी या शहराकरता 1000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याचं बैठकीत सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनाचे जे प्रस्ताव आहेत आपण केंद्र शासनाला सादर करतोय आणि त्यामध्ये आपला रोपवेचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा, त्यानंतर भुशीमध्ये मनोरंजन पार्कचा एक प्रश्न आपला प्रलंबित आहे, आपल्याकडे एक शैक्षणिक संकुल नाही, आपल्याला रेल्वेचं एक त्या ठिकाणी वस्तू संग्रहालय होणार आहे ते देखील प्रलंबित आहे, त्याचा देखील मी प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर केलेला आहे. अशा अनेक प्रश्नावरती मी सविस्तराने आपल्याशी बोलन, परंतु या शहराला राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीनं लोणावळ्याकरातल्या कल्पनेतलं, स्वप्नातलं सुंदर शहर की महाराष्ट्रातले पर्यटक या ठिकाणी आल्यानंतर आज जो संताप व्यक्त करतात तो संताप नाहीसा करण्याचं वचन मी आज लोणावळ्याकरांना देतो. धन्यवाद. जय.